श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे मी सुद्धा माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे. अगदी 10 जुलैला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. त्या दिवशी आषाढ पौर्णिमा देखील आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंसाठी, आपल्या स्वामींसाठी आपल्याकडून काहीतरी सेवा त्यांच्या चरणी रुजू होण्यासाठी आपल्याला करायची आहे. म्हणून गुरुपौर्णिमा विशेष आपल्याला भरपूर अशा सेवा आहेत, व्रत आहेत, आपण नक्कीच आपल्या इच्छेने यथाशक्ती आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण गुरुचरित्राचे पारायण, श्री स्वामी चरित्र सारामृत याचे पारायण देखील आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने 21 दिवसीय, 11 दिवसीय आपण नक्कीच करू शकतो. हे सर्व पारायण किंवा इतर स्वामींच्या ज्या सेवा आहेत आणि अत्यंत प्रभावी, त्याचबरोबर अतिशय स्वामींच्या आवडत्या
सेवा आपल्याला 21 दिवसांच्या गुरुपौर्णिमा
पर्यंत, म्हणजे बघा 20 जून ते 10 जुलैपर्यंत आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत हे देखील मी तुमच्याबरोबर अनेक व्हिडिओज शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपौर्णिमेसाठी आपल्याला 21 दिवसांची स्वामींची, गुरुदेव दत्तांची आपल्याला जर विशेष अशी सेवा पारायण करायची आहेत तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलवरती जा आणि ते व्हिडिओ नक्की पहा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्या व्हिडिओजची लिंक देईल, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ पाहण्यासाठी सोयीस्कर होतील आणि तुम्ही देखील 21 दिवसांची स्वामींची सेवा, भगवान दत्तांची सेवा नक्की कराल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विशेष आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा 1.25 लाख, 1.25 लक्ष जप आपल्याला कसा करायचा आहे. बघा, आत्ताच्या सिच्युएशनमध्ये प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. कोणाच्या आयुष्यामध्ये लहान आहेत, कोणाच्या आयुष्यामध्ये मोठे प्रॉब्लेम्स आहेत, संकट,
कोणाच्या घरामध्ये नोकरी
तडजोड केली जात आहे, नोकरी कोणाला मिळत नाही, त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना प्राप्त होत नाही आहे. घरामध्ये मुलं मुली लग्नाच्या वयाचे झालेले आहेत तरी देखील त्यांच्या जीवनामध्ये विवाहयोग म्हणजे विवाहयोग लग्न अजूनपर्यंत जुळून आलेलं नाही. घर घेण्यासाठी आपण खूप मेहनत करत आहोत, अत्यंत परिश्रम करत आहोत, परंतु आपल्या कष्टाचे चीज होत नाही आहे. आपलं स्वतःचं हक्काचं घर आपल्याला आपल्या कष्टाने मिळत नाही आहे. ज्या घरामध्ये विवाह होऊन भरपूर वर्ष झालेले आहेत त्या घरामध्ये अजून देखील संतती योग आलेला नाही. त्या घरामध्ये लहान मुलं अजूनपर्यंत, त्या घरात बाळ अजूनपर्यंत जन्म
नाही. अशा
समस्या, अडचणी प्रत्येकांना प्रत्येकांच्या कुटुंबामध्ये असतेच असते.
तर आपल्याला ह्या सर्व आपले जी काही प्रॉब्लेम्स आहेत, जी काही आपली इच्छा आहे, अशक्य कोटीची इच्छा आपल्याला पूर्ण करायची आहे आणि ह्याच्यावरती सर्वात रामबाण उपाय, रामबाण इलाज म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करणे. प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक समस्येवर तोडगा आणि निश्चित
इलाज
होय. आपण जर कंटिन्युअसली नामस्मरण केलं तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्या ज्या काही भौतिक इच्छा आहेत, भौतिक आपल्याला जे काही गरज आहे ती पूर्ण नक्की होते. म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला 1.25 लक्ष किंवा मग 11,000, 21,000, अगदी 51,000 आपल्याला जप कशा प्रकारे करायचा आहे, जप कुठे बसून करायचा आहे. आता हा जप करण्यासाठी आपल्याला जपमाळच हवी आहे का, किंवा मग जप मशीन असते, जप युनिट आहे त्याच्यावर जप केला तर चालेल का, ह्या सर्व संबंधी माहिती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्याला कशा प्रकारे जप करायचा आहे ते नक्की कळेल. बघा, प्रथम मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगू इच्छिते की आपण मनुष्य जीवन जगत आहोत तर आपल्याला नक्कीच आपल्या पाठीशी आपला गुरुचा हात हा नक्कीच पाहिजे. श्री स्वामी समर्थ माऊली अगदी आपली गुरु आहे, आपल्या सर्वांचेच गुरु आहेत, परंतु एखादं देहधारी व्यक्ती म्हणजे देहधारी गुरु देखील आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे असतात, त्यांचे मार्गदर्शन आपल्याला पाहिजे असतात. म्हणून येत्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त गुरुपौर्णिमेला तुम्ही जर एखाद्या देहधारी व्यक्तींचा गुरुमंत्र जर तुम्ही स्वतः घेतलात तरी देखील तुमचे अनेक प्रकारचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते नक्कीच हळूहळू का होईना परंतु ते नष्ट होण्यासाठी मदत होते. स्वामी महाराज तर आपले गुरु आहेतच, परंतु त्यासोबतच आपल्याला एखादा देहधारी गुरु देखील पाहिजे असतो. त्यांच्याकडून जेव्हा आपण कान मंत्र घेतो आणि त्यांनी जेव्हा आपल्याला जी जपमाळ देत असतात किंवा आपण घेतलेली जपमाळ त्यांना फक्त त्यांच्या हाताने स्पर्श करून जेव्हा आपण घेतो तेव्हा त्या जपमाळेला एक वेगळेच महत्त्व प्राप्त होते. तर आपल्या मनामध्ये आले असेल की फक्त नामस्मरणाने नोकरी, लग्न, घर, संतती ह्या सर्व इच्छा कशा काय पूर्ण होतात, तर होतात, नक्की पूर्ण होतात. फक्त जप करण्याची काही पद्धती असतात. जप करण्याच्या पद्धती आपण जेव्हा फॉलो करतो तेव्हा आपला जप सातत्याने आणि एकाग्रतेने जेव्हा केला जातो तेव्हा आपली जी काही अशक्य कोटीची जी काही इच्छा असेल, आपलं जे काही नवस आहे, जे आपल्याला पाहिजे ते आपल्याला नक्कीच मिळवता येतं, नक्कीच साध्य करता येतं. आपण जी काही सेवा करतोय, उपासना करतोय, जप करतोय, पारायण करतोय, ह्याच्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला आपल्या सेवेमध्ये आपल्याला एकाग्रता आणि सातत्य हे नक्कीच ठेवायचे असते.
मन एकाग्र ठेवून सातत्याने सेवा केली की आपलं जे काही काम आहे ते नक्कीच 100% पूर्ण होतं. आणि जेवढी सेवा आपण जास्तीत जास्त करतो तेवढ्या सेवेचं फळ आपल्या पदरामध्ये नक्की मिळते. आपण सेवा करत आहोत, सेवा फक्त आपण दिवसा म्हणजे आज एक माळ आपण केलेली आहे, उद्या आपण एक माळ केलेली आहे, परत तिसऱ्या दिवशी देखील एकच माळ केली तर ती सेवा आपली वाढीव नाही होत. आज जर आपण एक माळ सेवा केलेली आहे, एक माळ जप केला आहे, तर दुसऱ्या दिवशी आपण नक्कीच 2 माळ जप करायचा प्रयत्न करायचा आहे. तिसऱ्या दिवशी आपण 3 माळी जप करायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे काय, ज्याप्रमाणे जसं जशी आपली सेवा वाढत जाते तसं तसं आपलं पुण्यफळ देखील वाढत जातं, आपलं कर्म पुण्य कर्म आपलं वाढत जातं. म्हणून ज्या ठिकाणी सेवा आहे त्या ठिकाणी नक्कीच मेवा देखील मिळत असतो. आता सेवा करताना म्हणजे जप करताना आपण नेहमी फरशीवर बसायचे नाही, जमिनीवर बसायचे नाही. म्हणजे जमिनीवर बसताना आपल्याला आसन घालूनच बसायचे असते. विदाऊट आसन आपण कोणत्याही प्रकारचं जप सेवा पारायण करायची नाही. कारण विदाऊट आपण आसन बसून जेव्हा जप करतो, सेवा करतो, तर ते सर्व जे काही पुण्यफळ आहे ते पूर्ण धरणी मातेला मिळतं, त्याचं एक पण टक्के आपल्याला पुण्यफळ मिळत नाही. म्हणून कोणतीही सेवा जप करताना प्रथम आपण आसन घ्यायचे आहे आणि आसनावर बसूनच सेवा करायची आहे. सेवा करताना जप करताना आपल्याला रुद्राक्षाची माळ, स्फटिकांची माळ किंवा मग तुळशीची माळा आपल्याला ह्या ठिकाणी चालेल. आपण जी माळ वापरतोय ती माळ फक्त आपण स्वतःपुरतीच ठेवायची आहे. आपण वापरलेली माळ इतर कोणीही स्पर्श करून द्यायची नाही, कोणाच्या हाताला द्यायची नाही, कोणीही ती माळ यूज करू नये असे आपण खबरदारी नक्कीच घ्यायची आहे. बघा, आता आपल्याला फक्त 1.25 लक्ष जप करायचा आहे. आता ज्यांना शक्य आहे तर त्यांनी जास्तीत जास्त म्हणजे 1.25 लक्ष जप केला तर अतिउत्तम, त्यांचं आयुष्य अगदी सोन्याहून पिवळं होईल. अगदी स्वामींची कृपा तर त्यांच्यावर अखंड राहीलच, परंतु त्यांच्या आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही, कारण त्यांचं जे काही पुण्याचा जो घडा आहे तो पूर्णपणे नामस्मरणाने भरून गेलेला आहे. म्हणून स्वामी महाराज सातत्याने आपल्या पाठीशी नक्कीच राहणार आहे. तर असे काही नाही की मी एकच जप केला तर स्वामी महाराजांची कृपा राहणार नाही का, तर नाही. स्वामी महाराजांची कृपा प्रत्येक भक्तांवरती, प्रत्येक व्यक्तीवरती आहे. फक्त सेवेचा भाव, भक्तिभाव स्वामी पाहत असतात. बघा, आपल्याला 1.25 लक्ष जप करणे शक्य नसेल तर आपण 11,000 जप करू शकतो, 21,000 करू शकतो किंवा 55,000 देखील करू शकतो. तर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचं आपण अनुष्ठान जेव्हा करणार आहोत, मग ही जप संख्या आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, तर आपण जेव्हा 11,000 जप करणार असू तर 21 दिवसामध्ये आपल्याला रोजच्या माळींची संख्या 11,000 जपासाठी 1 ते 20 दिवसांमध्ये आपल्याला 5 माळी करायची आहे. म्हणजे प्रत्येक दिवसाला आपल्याला 5 माळी जप करायचा आहे 1 ते 20 दिवसांमध्ये.
आणि 21वा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 2 माळी जप करायचा आहे. म्हणजे एकूण आपली 102 माळी संख्या म्हणजे 102 माळी जप आपला होणार आहे, म्हणजे 11,000 जप होणार आहे. तर मी तुम्हाला 11,000, 21,000, 55,000 आणि 1.25 लक्ष जप आपल्याला कशा प्रकारे कोणत्या दिवशी किती करायचे आहेत हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्याचा इन डिटेल चार्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक करा, जेणेकरून तुम्हाला किती हजार किती लक्ष तुम्हाला तुमच्या इच्छेने जप करायचे आहेत आणि किती म्हणजे कोणत्या दिवसाला किती जप करायचे आहे, म्हणजे एवढे जप आपले पूर्ण होतील हे नक्कीच कळून येईल. त्याचप्रमाणे आपण जेव्हा जप करतो तेव्हा जप करून झाल्यानंतर आपण किती माळी जप केलेल्या आहेत हे आपल्याला लिहून ठेवायचे आहे. आपण लिहून नाही ठेवले तर आपल्या लक्षात राहत नाही, म्हणून आपण नक्की ही सवय लावून घ्यायची आहे. आपण जेवढे जप करतोय तेवढे जप आपण नक्की लिहून ठेवायचे आहे एका वहीमध्ये किंवा एका डायरीमध्ये. आपल्याला 1.25 लक्ष जप करायचा आहे, तर आपण हा 1.25 लक्ष जप 1 ते 21 दिवसांमध्ये कशा प्रकारे पूर्ण करू शकतो? तर जप करण्यासाठी आपण सकाळी, दुपारी, संध्याकाळी, अगदी रात्री झोपेपर्यंत आपण कधीही जप करू शकतो, कधीही नामस्मरण करायला बसू शकतो. आता जर आपण ऑफिसला जातोय, आपण वर्किंग आहोत, तर आपण अशा वेळेस माळ म्हणजे जेव्हा रुद्राक्षाची स्फटिकांची माळ आहे ही आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकत नाही, तर आपण कसे जप करणार? तर आपण त्या ठिकाणी जे जप युनिट मिळते बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे, ते जप युनिट घेऊ शकतो आणि त्या जप युनिटवर देखील आपण हे नामस्मरण कंटिन्यू करू शकतो. आपण ऑफिसमध्ये काम करत असताना देखील आपण जप युनिटवरती श्री स्वामी समर्थ हा मंत्राचं नामस्मरण करू शकतो. 108 वेळा नामस्मरण झालं की एक माळ आपली पूर्ण होते. म्हणजे आपण ऑफिसला जाऊन देखील 1.25 लक्ष जप आपण 21 दिवसामध्ये नक्की करू शकतो. सलग म्हणजे 1 ते 20 दिवस आपल्याला 55 माळी जप करायचा आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक दिवशी 55 माळी जप करायचा आहे 1 ते 20 दिवस. आणि प्रत्येक दिवसाला आपण जेवढे जप करतोय घरामध्ये, ऑफिसमध्ये, चालताना किंवा कुठे बाहेर वगैरे गेले असता तरी पण आपण जप युनिटवरती करू शकतो. ते जप देखील आपण लिहून ठेवायचे आहे जेणेकरून आपल्या लक्षामध्ये राहील. तर अशा प्रकारे 1 ते 20 दिवस आपल्याला प्रत्येक दिवशी 55 माळी जप पूर्ण करायचा आहे एका दिवसाला. तर सकाळ, दुपार, संध्याकाळ अगदी आपल्याला जसा वेळ मिळेल तसा आपल्याला थोडे थोडे जप करायचे आहेत, म्हणजे जपमाळ करायच्या आहेत. तुम्ही जर एकाच बैठकीमध्ये एकाच ठिकाणी बसून जर जप करायची तुमची इच्छा असेल तर आपल्याला 55 माळी जप करण्यासाठी अगदी 4 तास तरी नक्कीच लागतील. आणि टप्प्याटप्प्याने म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळी असं आपण जप या ठिकाणी नक्की करू शकतो. बघा, आपण अशा प्रकारे जप केल्यामुळे 1.25 लक्ष जप हा अगदी सहजपणे आपल्याकडून घडवून येतो, म्हणजे स्वामी महाराज आपल्याकडून नक्की करवून घेतात. आपण जेवढे जप करतो, जेवढे नामस्मरण करतो, तेवढे आपला जो औरा असतो तो क्लीन होतो. 1.25 लक्ष जप आपण ज्या वेळेस करतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची एनर्जी, ऊर्जा आपल्याला अनुभवायला मिळते. आपण जर प्रत्येक जण स्वामी सेवेकरी आहात तर त्यांनी नक्कीच आवर्जून 1.25 लक्ष जप हा केलाच पाहिजे. त्याचबरोबर जी काही भौतिक गोष्टी आहेत त्याच्यापासून देखील आपण ह्या सेवेमुळे लांब होऊन जातो. बघा, आपल्या जर पत्रिकेमध्ये आपल्या कुठल्याही म्हणजे कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असेल, मंगळाचा असेल, शनीचा असेल, राहू केतू असेल, कोणत्याही प्रकारचा दोष असेल तर ते सर्व निवारण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची शांती करायची गरज नाही, कुठल्याही तंत्र करायची गरज नाही, पूजा करायची गरज नाही, कोणत्याही कितीही प्रकारच्या आपल्याला अंगठ्या आपल्या हातामध्ये घालायची देखील गरज लागत नाही. ह्याच्यावर फक्त आणि फक्त एकमेव उपाय म्हणजे फक्त श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचाच आहे. फक्त नामस्मरण आपण केल्यामुळे अगदी नित्यसेवेमध्ये दररोज देखील आपण नामस्मरण करायचे आहे. नामस्मरण केल्यामुळे आपल्या पत्रिकेमध्ये जे काही दोष आहे ते पूर्णपणे निवारण करण्यासाठी आपल्याला मदत होते, ते पूर्णपणे नष्ट होऊन जातात. आणि आपल्या पत्रिकातील पूर्ण जे दोष आहे ते नष्ट झाल्यावरती आपोआप आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये संतती योग, लग्न योग, नोकरी सर्व काही आपल्या आयुष्यामध्ये आपल्या इच्छेनुसार आपल्याला जसं हवं तसं नक्की मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जर पत्रिकेमध्ये काही अजून काही त्रुटी असतील तर ते देखील ह्या नामस्मरणामुळे पूर्णपणे त्या निघून जातात. आपण आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी आपण पूर्ण आपल्या आयुष्यपर्यंत जेवढं आपलं जीवन आहे तिथपर्यंत तरी आपण 1.25 लक्ष जप हा स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरणाचा नक्की केलाच पाहिजे. आपण अगदी दररोजच्या सेवेमध्ये देखील अगदी दररोज आपण हे नामस्मरण तर केलेच पाहिजे. बघा, आपण स्वामी माऊलींना महाराजांना देण्यासारखं आपल्याकडे आपलं स्वतःचं असं काहीच नाही आहे. आपण मठात केंद्रात जातोय, स्वामींची सेवा करतोय, आपण त्यांना फुलं वाहतोय, पेढे वाहतोय, त्यांना नाना प्रकारचं आपण पूजा सामग्री वगैरे घेतोय, परंतु हे सर्व स्वामींनीच घडवलेलं आहे. आपण फक्त ते पैशाने विकत घेत आहोत. मग आपलं असं स्वतःचं असं काहीच नाही आहे. मग आपलं स्वतःचं असं स्वामींच्या चरणी रुजू करण्यासाठी काय आहे तर ते फक्त आणि फक्त नामस्मरण आहे. आणि ते नामस्मरणच स्वामींना अतिशय प्रिय आहे. स्वामी महाराजांना पेढे, अत्तर, इतर प्रकारची कुठलीही हार, फुलं काहीही त्यांना नकोय. त्यांना फक्त आपल्या मुखामध्ये त्यांचं सदैव नाव पाहिजे. त्यांना फक्त आपली भक्ती पाहिजे आहे, आपली सेवा भक्ती भाव पाहिजे आहे त्यांना.
आपल्या मुखातून जेवढं आपलं नामस्मरण होतंय ते तेवढं त्यांच्यापर्यंत पोहोचतंय आणि त्याच्यामुळे आपण स्वामींच्या जवळ पोहोचतोय, त्याच्यामुळे स्वामींशी आपण एकरूप होतोय. म्हणून आपण आपल्या स्वतःचं काही देऊ शकतो तर ते स्वामी महाराजांना आपण फक्त नामस्मरण करून त्यांना आपली सेवा देऊ शकतो, आपली सेवा त्यांच्या चरणी रुजू करू शकतो. आता ही सेवा करताना तुम्ही संकल्प केला तरी देखील चालेल, संकल्प नाही केला तरी देखील चालेल. म्हणजे कोणतीही इच्छा तुम्ही न ठेवता फक्त 1.25 लक्ष जप केला तरी देखील तुम्हाला हे अतिउत्तम ठरेल. म्हणजे ही फक्त आपण निस्वार्थीपणाने ही सेवा करणार आहोत. आणि जर तुम्हाला कुठली इच्छा ठेवून सेवा करायची आहे तर तुम्ही संकल्प सोडा, स्वामी माऊलींना प्रार्थना करा आणि हा संकल्पयुक्त सेवा तुम्ही नक्की करा. ह्या सेवेचा अनुभव तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही त्रुटी आहेत ते पूर्ण निघून जातील. जी इच्छा आहे अशक्य कोटीची इच्छा नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील, अशक्य ही शक्य करतील स्वामी. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला 1 ते 20 दिवस 55 माळी प्रत्येक दिवशी करायची आहे आणि 21व्या दिवशी आपल्याला 58 माळी नक्की करायच्या आहेत. म्हणजे 1 ते 21 दिवसामध्ये आपला 1.25 लक्ष जप नामस्मरण आपण आपल्या स्वामींच्या चरणी रुजू करू शकतो. 1.25 लक्ष जप आपण नामस्मरण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये आयु निरोगी राहतं. आपल्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचं संकट अडीअडचण कधीही येणार नाही. कुठलीही बाधा आपल्याला टच देखील करू शकणार नाही. स्वामींची अखंड कृपा प्राप्ती आपल्यावरती नक्की राहणार आहे. जप करताना पण आपण म्हणजे ओठ बोलून नाही जप करायचा, अगदी मनातल्या मनात जप केला तरी देखील चालेल. चालता, उठता, बसता, बोलता कधीही जप करा, परंतु 1.25 लक्ष जप नक्की आवर्जून करा आणि ह्याचा अनुभव तुम्ही स्वतः. तर झालेली सर्व सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. आजची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपण प्रथम व्हिडिओ पाहत असाल, प्रथम या चॅनलवर आला असाल तर नक्की सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून स्वामींच्या विषयी, गुरुदेव दत्तांच्या विषयी अशाच नवीन नवीन माहिती तुम्हाला नक्कीच मिळतील. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. आणि आजचा व्हिडिओ अगदी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.